मित्रांनो, प्रत्येक सजीवांना जगण्यासाठी आणि त्यांची वाढ होण्यासाठी अन्न, पाणी या प्रमुख गोष्टींची गरज असते. स्वतःची अन्नाची गरज पूर्ण करण्यासाठी प्रत्येक सजीव हा दुसऱ्या सजीवांवर अवलंबून असतो. जसे की वाघ, सिंह यांसारखे मांसाहारी प्राणी हरिण, शेळी यांसारख्या शाकाहारी प्राण्यांवर अवलंबून असतात आणि हे शाकाहारी प्राणी वनस्पतींवर अवलंबून असतात. पण वनस्पती मात्र स्वतःचे अन्न स्वतः तयार करतात. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की वनस्पती स्वतःचे अन्न स्वतः कसे तयार करतात? चला तर जाणून घेऊया. अन्न तयार करण्यासाठी झाडांची मुळे, खोड, पाने असे भाग वेगवेगळी भूमिका बजावतात. त्याचबरोबर वातावरणातील सूर्यप्रकाश, कार्बन डायऑक्साईड, हरितद्रव्य, पाणी यांच्या मदतीने झाडे स्वतःचे अन्न स्वतः तयार करतात. सर्वप्रथम आपण बघूया की झाडाचा प्रत्येक भाग काय काय काम करतो. तर झाडाची मुळे जमिनीतील पाणी, क्षार आणि खनिजे शोषून घेण्याचे काम करतात. झाडाचे खोड मुळांनी शोषलेले पाणी, क्षार झाडाच्या पानांपर्यंत पोहोचवण्याचे काम करतात. झाडाच्या पानांमध्ये सूक्ष्म छिद्रे असतात, त्यांना पर्णरंध्रे असे म्हणतात. यामधून हवेतील कार्बन डायऑक्साईड शोषून घेतला जातो आणि तयार झालेला ऑक्सिजन हवेत सोडला जातो. झाडाच्या पानांमध्ये हरितद्रव्य असते, ज्याला इंग्रजीमध्ये म्हणतात क्लोरोफिल. हरितद्रव्य एक प्रथिनयुक्त रासायनिक संयुग आहे, ज्यामध्ये कार्बन, ऑक्सिजन, मॅग्नेशियम, नायट्रोजन या घटकांचा समावेश असतो आणि या हरितद्रव्यांमुळेच झाडांची पाने आपल्याला हिरवी दिसतात. सूर्यप्रकाश आणि हरितद्रव्याच्या मदतीने मुळांनी शोषलेले पाणी आणि हवेतील कार्बन डायऑक्साईड मिळून वनस्पती ग्लुकोजची निर्मिती करतात आणि हेच ग्लुकोज अन्नाच्या स्वरूपात वनस्पतीच्या पानांमध्ये साठवून ठेवतात. तर वनस्पतीच्या या अन्न तयार करण्याच्या प्रक्रियेलाच प्रकाश संश्लेषण असे म्हणतात, ज्याला आपण इंग्रजीमध्ये म्हणतो फोटोसिन्थेसिस. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की पानांमध्ये साठवून ठेवलेले अन्न वनस्पतींच्या सर्व भागांपर्यंत कसे पोहोचत असेल? तर वनस्पतींमध्ये दोन प्रकारच्या वाहिन्या असतात, एक म्हणजे जलवाहिनी आणि दुसरी रसवाहिनी. मुळांकडून शोषलेले पाणी, क्षार वनस्पतींच्या सर्व भागांपर्यंत पोहोचवण्याचे काम जलवाहिन्या करतात आणि रसवाहिन्या या पानांमध्ये तयार झालेले अन्न झाडांच्या इतर भागाकडे पोहोचवण्याचे काम करतात. पानांमध्ये ग्लुकोज तयार होताना कोणती रासायनिक प्रक्रिया होते हे आता आपण पाहूया. 6CO2 plus 12H2O is equals to C6H12O6 plus 6H2O plus 6O2. तर प्रकाश संश्लेषण ही प्रक्रिया होत असताना ऑक्सिडेशन आणि रिडक्शन या दोन प्रक्रिया होतात. इथे पाण्याचे ऑक्सिडेशन होऊन त्याचे ऑक्सिजनमध्ये रूपांतर होते आणि हवेतील कार्बन डायऑक्साईडचे रिडक्शन होऊन त्याचे ग्लुकोजमध्ये रूपांतर होते. अशा प्रकारे या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की वनस्पती स्वतःचे अन्न स्वतः तयार करतात आणि आपल्याला हेही समजलं की वनस्पतीच्या अन्न तयार करण्याच्या प्रक्रियेलाच प्रकाश संश्लेषण असे म्हणतात, म्हणजेच फोटोसिन्थेसिस. चला तर या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.